नवऱ्याला वाचव. मी त्याच्याशिवाय नाही जगू शकणार. आता तूच काहीतरी मार्ग दाखव. दीपा रडत देवाकडे प्रार्थना करत असते की तिची नजर देवाच्या समोर ठेवलेल्या त्या कलशावर जाते. ती मनामध्ये काहीतरी विचार करून तो कलश आपल्या हातात घेऊन एकदा देवाच्या पाया पडून त्या रूमच्या बाहेर येते. दीपा, तू आत जा. अजयला मार लागल्यामुळे त्याला धड उठताही येत नसते. तो दीपाला आपल्या दिशेने येताना पाहून जोरात बोलण्याचा प्रयत्न करू लागतो, परंतु दीपा शांतपणे पुढे चालत येऊ लागते. आकृतीचीही नजर तिच्यावर पडते. आकृती दीपाला काही करणार इतक्यात दीपा आपल्या हातात असलेले कलशातले थोडे पाणी त्या आकृतीवर शिंपडते. तशी ती आकृती तडफडू लागते. त्याचाच फायदा घेऊन अजय पटकन जागेवरून उठण्याचा प्रयत्न करत दीपाजवळ येतो. ते दोघे सगळीकडे नजर फिरवतात तर त्यांची सगळे मित्र मरण पावलेले असतात. फक्त कविताच्या तोंडातून अस्पष्ट ओंकारा बाहेर पडतो. अजय तिला आधार देऊन कसाबसा उठवतो. ते तिघे पण देवघराच्या दिशेने चालू लागतात. तोपर्यंत इकडे आकृतीची तडफड थोडी कमी झालेली असते. ते पाहून दीपा पुन्हा एकदा थोडे जल हातात घेऊन तिच्यावर शिंपडते. आकृती पुन्हा जोरजोरात तडफडू लागते. तेवढ्यात ते तिघे पण पटकन देवघरात येऊन पोचतात. ती आकृती देवघरात येण्याचा प्रयत्न करत असते, परंतु आतल्या पॉझिटिव्ह शक्तीचा सामना करण्याची शक्ती तिच्यामध्ये नसते. ते तिघे पण आतमध्ये बसूनच आपल्या इतर मित्रांच्या झालेल्या मृत्यूमुळे रडू लागतात. अशातच पहाट होते आणि ती आकृती हवेमध्ये विरून जाते. सकाळ झाल्यावर ते तिघे पण रूमच्या बाहेर येऊन आपल्या मृत मित्रांना अखेरचा निरोप देऊन तिकडून निघून जातात. समाप्त.